तळ्यात म्हटलं की पुढं, मळ्यात म्हटलं की माग, तळ्यात म्हटलं की ओके. आलं लक्षात? मळ्यात झालं. जाऊ आता कडे कडे. एक पडला दोरीला टच झाला, पुढे झाला तरी आउट. इकडे या. पहिला चान्स जाऊ द्या. बिचारी आई बाई सकाळ धरून म्हणत होती मला साडी घ्यायची, साडी घ्यायची. जाऊ दे, आई बाईला परत एक चान्स बरं का. हा, वन टू थ्री स्टार्ट. तळ्यात. आ, आ, इकडे. हा बरोबर आहे. हा चला या पुढं, या तळ्यात या. हा नाही बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आता कुठे आपण करायची सुरुवात? एक दोन तीन चार, तळ्यात. आता काय झालं? इकडे या, इकडे या. आता काय झालं? मुसुपाचा डाव आहे. आता काय नाही, तुम्हाला नंतर परत ज्या हरतील त्यांना एक शेवट संधी राहील ना. इकडे या की. चला कुठे बसला तुम्ही? सन्मानानं घाला तुम्ही. चला बसा इकडे. कुठं होता? बसा, बसा. आता कुठे आहे आपण? मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात, मळ्यात. जा वहिनी कडे कडे. हात लागला ना, झाला की आउट. जावा. बर, तुमचं कधी लग्न झालं?
चार महिने झाले.
चार महिने. भांडणं होतात का?
नाही.
ताजं आहे ना म्हणून. अजून दोन वर्षांनी मला सांगा परत आल्यावर. मळ्यात, तळ्यात. गेला जावा की मग. काय झालं वहिनी? कसं काय कन्फ्युजन झालं का वहिनी? आता कुठे उभं आपण? करायची सुरुवात? रेडी? तळ्यात, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. झालं. काय म्हटलं? मळ्यात म्हटलं. जाऊ असं कडे कडे. आता मी जे सांगेन त्याचं उत्तर द्यायचं बरं का. हं? मला काय म्हणायचंय? मळ्यात.